आणि यानंतर बातमी आहे बीडमधील जलदूताची. दिवसेंदिवस बीडमध्ये पाणी टंचाई गंभीर होत चालली आहे. पाण्यासाठी नागरिकांची वणवण सुद्धा सुरू आहे. हंडाभर पाण्यासाठी गावकऱ्यांची धडपड पाहून बीडमधील जरूड गावचा राजेश काकडे नावाचा तरुण मदतीला धावून आलाय. त्यानं पत्नीचे दागिने विकले आणि बोरवेल घेतला. या बोरवेलच्या पाण्यातून 5 गावांची तहान भागतीये. राजेश काकडेंनी बाजरी, डाळिंब आणि मोसंबी पिकाला पाणी देण्याऐवजी गावकऱ्यांना पाणी दिलंय आणि यामुळे राजेश काकडे हे गावकऱ्यांसाठी जलदूत ठरलेत.
माझ्याकडे तर पैसे नाहीत. मग बायकोनी मी माझ्या पत्नीला म्हणलो की बाबा आता आपल्याला तुझ्यापासलं जे काही सोनं आहे ते दे मला, आपण सोनं मोडू आणि दुसरा बोर घेऊ. मग माझी बायको तयार झाली. तयार झाल्यानंतर आता आसपास एक 4-5 गावचे लोक माझ्या दारामध्ये येतात, पाणी घेऊन जातात 24 तास. हे आमच्या दोघंही आमच्या कुटुंबाला, आईवडिलाला, पत्नीला, आमच्या कुटुंबाला समजायला समाधान वाटत आहे.